काय बाई शाळा शिकली असते लहानपणी तर बरं झालं असतं बाप हाताला धरायचे शाळात नेऊन घालायचे आणि म्हणायचे शिक माय शाळा तुझं जीवाचं कल्याण होईल मला त्या टायमाला कळालं नाही मला वाटलं कयाचं कल्याण होतंय आणि कयाचं काय होतं उगा शाळा जाण्यासाठी काही बी म्हणते तर कशाचं मोठी झाली आणि लग्न करून दिलं असं वाटलं मला की मला नवरात्री शिकल्याला भेटन मी नाही शाळा शिकली तर निदान शिकल्याला नवरात्री भेटन कशाचं जनावर सांभाळणार नवरा भेटला मला तरी माझी सई येते या त्यांना तर त्यांच्या नावाची सई बी येत नाही ते बी जनावर सांभाळते तर मला बी मशी घेऊन जाईल आता या हिलय पळती म्हणून हि तर ठेव हे हातात धरली या आणि त्या नाहीत पळत म्हणून त्या तिकडं लागल्यात चराय त्या तिकडं दोन आणि ही तीन मशी दिल्यात मला घेऊन सांभाळाय लागले आता वावरात येऊन चरायला आताशाने मला त्या साळाचं महत्व कळालं